आपण देखील आपल्याला देखील जे कॅश प्राईज होतं ते कॅश प्राईज घेण्यासाठी आपण या. चला वेळ जास्त प्रमाणामध्ये घेऊ नका. सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये टीम श्री भैरवनाथ स्पोर्ट्स शिरशी या टीमच्या माध्यमातून सुष्मित आणि विवेक ही जोडी आपल्याला पाहायला मिळते, ज्या जोडीने आपल्या अफलातून खेळीच्या जोरावर श्री भैरवनाथ स्पोर्ट्स शिरशी या टीमचं क्रिकेट पटलावर नेलं. ज्या ज्या ठिकाणी गेले त्या त्या ठिकाणी प्रेक्षकांची मनं जिंकणारी ही सलामीवीर फलंदाजांची जोडी मात्र मैदानाच्या आतमध्ये इंटर होते.
टॉस कोण जिंकला?
तर चला गोरखजी, आपण व्यासपीठावर या. गोरखजी,
काय घेतला?
सलामीची जोडी सुष्मित आणि विवेक आपल्याला पाहायला मिळतोय.
कोण आहे बॅट्समन? कोण आहे
तर कॅश प्राईज या ठिकाणी दिले जाते.
बॉलर? कोण बोलला?
पोपटजी नायकवडी जे साजिरी ट्रॅव्हल्सचे मॅनेजर आहेत आणि त्यांच्या शुभ हस्ते कॅश प्राईज देखील या ठिकाणी दिले जाते.
चला मॅच त्वरित स्टार्ट करा. अंपायर लॉफ्ट केलाय पहिल्या बॉलवर. सुष्मितने आपले इरादे स्पष्ट केलेत. सुष्मित शिरशी गावाचा ब्रँड सध्याच्या घडीला इन ॲक्शन मोडमध्ये आलाय. हा षटकार आणि या षटकाराच्या साह्याने टीम श्री भैरवनाथ स्पोर्ट्स शिरशी या टीमचं धावफलक देखील ओपन होताना आपल्याला पाहायला मिळते. पुन्हा एकदा मिस टायमिंग स्ट्रोक पाहायला मिळेल की काय, परंतु थोडंसं दडपण पाहायला मिळालं. फक्त आणि फक्त एकच रन या ठिकाणी ॲड होताना आपल्याला पाहायला मिळते. एक रनच्या साह्याने सात रन देखील आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतात. हा बॉल देखील निर्धाव स्वरूपाचा चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. तीन बॉलमध्ये आतापर्यंत अवघ्या सात धावा आपल्याला पाहायला मिळतात. सुरुवातीला दोन चेंडू पेस केलेत फलंदाज सुष्मितने. लॉफ्ट केला, टायमिंग भरपूर चांगला. डीप मिडविकेटच्या दिशेने एक धाव देखील पूर्ण होताना पाहायला मिळते. सेकंड रनसाठी कॉल. फिल्डर थोडासा फंबल झाला, परंतु त्याचा पुरेपूर फायदा मिळेल की काय. सुष्मित देखील तेवढाच वेगाने धावला, विवेक देखील तेवढाच वेगाने धावला आणि दोन्हीही बॅट्समन दोघांच्या क्रीजमध्ये सेफ झोनमध्ये आपल्याला पाहायला मिळतात.
विजय पाटील काळ काळमोडे यांचा सत्कार करा.
तर विजयजी पाटील कायमोडी गावचे, त्यांचा सन्मान या ठिकाणी केला जाईल. फलंदाज होतोय बाद. एक मोठा धक्का आपल्याला पाहायला मिळतोय. फलंदाज विवेक या ठिकाणी बाद होताना आपल्याला पाहायला मिळतोय.
नऊ धावा देखील आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतात. Nine runs. Loft केला, टायमिंग भरपूर चांगला, एक धाव देखील पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळते. सेकंड रनसाठी कॉल, रनआउटची संधी. टीमची धावसंख्या आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळते
बारा.
बारा रन.
एक ओव्हर.
वेग देखील भन्नाट होता, परंतु
एक किती रन आहे तो आउट झाला. ते दुसरा बॅट्समॅन कोण आहे नवीन?
ऑफस्टिकच्या थोडासा बाहेर होता हा बॉल. सुष्मितला थोडंसं प्रभावित केलं. या मोमेंटला बिगिट करण्याचा प्रयत्न होता, परंतु एक धाव देखील या ठिकाणी पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळते.
वेग देखील तेवढाच चांगला आपल्याला पाहायला मिळतो. निर्धाव स्वरूपाचा चेंडू या मोमेंटला नवीन फलंदाज युवराज आपल्याला पाहायला मिळतोय. शेवटचे दोन चेंडू देखील अजूनपर्यंत शिल्लक आहेत. चला वेळ जास्त प्रमाणामध्ये घेऊ नका. हलक्या हाताने दिशा देण्याचा प्रयत्न, भरपूर वेगाने धावला सुष्मित, एक धाव देखील पूर्ण केली. फेकी देखील थोडीशी गचाई प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळाली, परंतु एक रनच्या साह्याने चौदा रन देखील आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतात. लाईन चांगली होती परंतु लाईन देखील मिस केली गेली. डॉट बॉलची समाप्ती होते. दोन ओव्हरच्या समाप्तीनंतर चौदा रन आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतात. चौदा धावा देखील आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतात. या षटकामध्ये फक्त आणि फक्त सुमितने धावा खर्च केल्या, त्या म्हणजे दोन रन देखील. स्पेल नंबर तीन आणि विशालला आमंत्रित केलंय. स्टेप आउट करून स्ट्रोक केलाय. एक धाव देखील या ठिकाणी पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळते. सेकंड रनसाठी कॉल, फक्त आणि फक्त एकाच धावेवर समाधान मानावं लागेल. एक रनच्या साह्याने पंधरा रन. चला सराव थांबवा, अन्यथा साहित्य तुमचं जप्त केलं जाईल आयोजकांच्या माध्यमातून. बॅकफुटला जाऊन दिशा देण्याचा प्रयत्न, परंतु या क्षणाला डॉट बॉलची समाप्ती देखील आपल्याला पाहायला मिळते. एक धाव देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. सोळा रन आतापर्यंत होत आहेत. शेवटचे तीन बॉल अजूनही शिल्लक आहेत.
एक धाव देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. सतरा रन आतापर्यंत होतात. शेवटचे दोन चेंडू अजूनही शिल्लक आहेत. धीम्या गतीचा हा बॉल गती परिवर्तनाला प्रत्युत्तर देऊ शकला नाही. टीमची धावसंख्या सतरा रन. शेवटचा अंतिम बॉल शेवटचा अंतिम बॉल अजूनही शिल्लक आहे. धीम्या गतीचा हा बॉल लॉफ्ट केलाय. सुष्मितच्या बॅटमधून धावा किती येतील? हा षटकार आणि या षटकाराच्या साहाय्याने टीमची धावसंख्या तेवीस रन आणि चोवीस रनचं टार्गेट असेल.
मला काय वाटत नाही, हरवलं तर जिंकला तिकडे आई.
चला चरण टीमचे कॅप्टन आणि चिंचेवाडी टीमचे कॅप्टन, चला चिंचेवाडी टीमचे कॅप्टन आपण त्वरित या टॉससाठी.
सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते टीम मोरया इलेव्हन निगडी या टीमच्या माध्यमातून. चोवीस रनचं लक्ष अठरा बॉलमध्ये आणि सलामीची जोडी ज्या खेळाडूने मोरया इलेव्हन निगडी या टीमचे क्रिकेट पटलावर नेलं तो खेळाडू विशाल आपल्याला पाहायला मिळतोय. तर गोलंदाजीच्या मार्कवर गोलंदाज एका बॉलचा खेळ देखील या ठिकाणी कंप्लीट होताना आपल्याला पाहायला मिळतो आणि दुसरी धाव देखील पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळते.
गोलंदाज प्रवीण आपल्याला पाहायला मिळतोय. दोन रनने स्कोरबोर्ड देखील ओपन झालाय. मोर इलेव्हन निगडी या टीमचं welcome Shashi दादा आणि आदरणीय विशाल भाऊ नायकवडी यांचा वाढदिवस पुन्हा एकदा या ठिकाणी साजरा केला जातोय. आखूड पद्धतीचा हा बॉल, परंतु वेग भन्नाट होता, वेगाला प्रत्युत्तर देऊ शकला नाही. डॉट बॉलची समाप्ती आपल्याला पाहायला मिळते. अजूनही बावीस रनची गरज आहे. सोळा बॉल आणि बावीसची आवश्यकता. आडव्या बॅटने स्ट्रोक केला, फटका चांगला. एक धाव देखील विशालने कंप्लीट केली. सेकंड रनसाठी कॉल, दुसरी धाव देखील पूर्ण होताना पाहायला मिळते आणि दोन रनच्या साह्याने टीमची धावसंख्या आतापर्यंत चार रन देखील आपल्याला पाहायला मिळतात. अजूनही वीस रनची गरज आहे सामना जिंकण्यासाठी पंधरा बॉलमध्ये. कोलर पद्धतीचा हा बॉल थोडंसं प्रभावित केलं. या षटकाचा जर विचार केला, पहिल्या बॉलवर दोन धावा, दुसरा बॉल निर्धाव, तिसऱ्या बॉलवर दोन धावा, चौथा बॉल निर्धाव आणि अजूनही शेवटचे दोन बॉल शिल्लक आहेत. या मोमेंटला देखील लॉफ्ट केला, टायमिंग भरपूर चांगला आहे. फिल्डर पोहोचेल तोपर्यंत ओव्हर the rope सरळ चार रनसाठी या चौकार आपल्याला पाहायला मिळतो. या चौकाराच्या साह्याने आठ रन देखील आपल्याला पाहायला मिळतात. आमच्या समेत अतिजी फराड देखील या ठिकाणी जॉईन झालेत. पुढच्या अतिशय चांगली भूमिका त्यांच्या माध्यमातून अतिश फराड जे टेक्निकल ऑपरेटर आहेत आणि पुढच्या महिन्यामध्ये ते एका नव्या बंधनामध्ये देखील अडकणार आहेत. एक धाव देखील या ठिकाणी ॲड होताना आपल्याला पाहायला मिळते. फक्त आणि फक्त एकच रन या ठिकाणी ॲड होते. नऊ धावा आतापर्यंत धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळतात एक ओव्हरच्या समाप्तीनंतर.
टीमची धावसंख्या आतापर्यंत नऊ रन. समीकरण बारा बॉलमध्ये करायचे आहेत, त्या म्हणजे पंधरा रन. या मोमेंटला लॉफ्ट केलाय, टायमिंग बेमिसाल, चेंडू जाईल. Yes, it is a sixer. हा षटकार आपल्याला पाहायला मिळतोय. सुष्मितचं केलं स्वागत. हा षटकार आपल्याला पाहायला मिळतोय. अमेझिंग टायमिंग आपल्याला पाहायला मिळालं. आमच्या समेत अतिथी पराड देखील जॉईन झाले, टेक्निकल ऑपरेटर आहेत. अतिशय चांगली कामगिरी त्यांच्या माध्यमातून आणि ऑन स्क्रीन आपण कॅमेरा पाहतोय. जीवनामध्ये मैत्री असावी तर अशी. एकच सिंगल, एक रनच्या साहाय्याने सोळा रन आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतात. एक सिंगल देखील या ठिकाणी ॲड होताना आपल्याला पाहायला मिळते. सतरा धावा देखील आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतात. एक सिंगल देखील कंप्लीट केली गेली. चला मॅच थोडीशी स्पीडली ऑन करा, कारण अधिक सामने आपल्याला खेळवायचे आहेत. चांगला बाउन्सर होता की काय, परंतु या ठिकाणी पंचांकडे आशाभूत नजरेने पाहिलं. डॉट बॉलची समाप्ती. शेवटचे दोन चेंडू अजूनही शिल्लक आहेत. फुलटॉस होता, टायमिंग थोडंसं चुकलं, बॅटचा फ्लो थोडासा उशिरा पाहायला मिळाला. एक धाव देखील पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळते. एक रनच्या साह्याने टीमची धावसंख्या आतापर्यंत अठरा रन, अजूनही सहा रनची गरज. शेवटचा अंतिम बॉल अजूनही शिल्लक आहे. सात बॉलमध्ये करायच्या त्या म्हणजे सहा रन. खोलवर पद्धतीचा हा बॉल, एक धाव देखील या ठिकाणी पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळते.
समीकरण सहा मध्ये करायचे आहेत, त्यामध्ये पाच रन. तर या स्पर्धेच्या माध्यमातून विशाल भाऊ नाईकवाडी यांचा नुकताच आपण वाढदिवस साजरा होताना पाहिला. केक कटिंग देखील करण्यात आला आणि बॉस इलेव्हन चरण या टीमने ज्या शुभेच्छा दिल्या त्याबद्दल आदरणीय भाऊंच्या माध्यमातून आपलं मनपूर्वक आभार.
ए कोण आला बॉलर?
गोलंदाजीच्या मार्कवर गोलंदाज गोलंदाज ओमकार आपल्याला पाहायला मिळतोय. मोठा स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न होता, परंतु एकच धाव या ठिकाणी ॲड होताना आपल्याला पाहायला मिळते. एक रन ॲड होते. या बॉलवर लॉफ्ट केला आणि सामना जिंकलाय मोरिया इलेव्हन निगडी या टीमने आणि या सामन्याचा हिरो ठरलाय विशाल.